MandeshNagari 24 तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
सोलापूर जिल्ह्यात पावसानं हाहाकार केलाय. माढा आणि करमाळा तालुक्याला पावसानं झोडपून काढले असून नदी नाल्यांना पूर आलाय. सीना नदीला आलेल्या पुरामुळे करमाळा परिसरातील संगोबा या ठिकाणी सीना माईनं रौद्ररूप धारण केलं असून पुराचं पाणी गावात शिरलं आहे. संगोबा येथील आदिनाथ मंदिराच्या परिसरात सर्वत्र पुराच्या पाण्यानं वेढा टाकलाय. या पुरामुळे 26 गावांना फटका बसलाय. करमाळा तालुक्यातील 10 गावांचा देखील संपर्क तुटला आहे. संभाव्य पूरस्थितीबाबत प्रशासन ॲक्शन मोडवर आहे. तर करमाळ्याच्या तहसीलदार शिल्पा ठोकळे यांनी हातात काठी घेऊनच परिस्थिती धोकादायक वाहतूक करू पाहणाऱ्या नागरिकांना परतवून लावलाय. अहिल्यानगर आणि बीड जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसानं सीना कोळेगाव धरण क्षमतेपेक्षा अधिक भरल्यानं 52,000 क्युसेक वेगानं सीना नदीपात्रात पाणी सोडलंय. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील माढा आणि करमाळा तालुक्यातील 26 गावांना पुराचा फटका बसला आहे. करमाळा तालुक्यातील खडके, आळजापूर, बिटरगाव, श्री, तरटगाव, बाळेवाडी, पोटेगाव, पोथरे, निलज, संगोबा, बोरगाव, जुनी खांबेवाडी, करंजे, भालेवाडी, दिलमलेश्वर आदी गावांना प्रशासनाच्या वतीनं सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. MandeshNagari 24 तास न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश साखरे.